श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वर्षातील शेवटचाच गुरुपुष्यामृत योग. एका वर्षामध्ये फक्त 2 किंवा 3 वेळेस गुरुपुष्यामृत योग येत असतो. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो गुरुवारी आल्यामुळे पुष्य नक्षत्र जे आहे तर सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि हे पुष्य नक्षत्र गुरुवारी आलं की गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. आणि हा जो योग आहे तर क्वचित आणि काही वेळेसच तयार होत असतो. जसं की या वर्षामध्ये म्हणजे 2023मध्ये फक्त 3 ते 4 वेळेस हा जो योग आहे तर तो तयार झालेला होता. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी गुरुपुष्यामृत योग पडणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असतो, गुरुवार भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि पुष्य नक्षत्र जे असतं तर ते सुद्धा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असतं. पुष्य नक्षत्रामध्ये माता लक्ष्मीचा जन्म झाल्याची कथा आपल्याला आढळून येत असते. या गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला या गोष्टी माहीत असतात तर त्यावेळेसच आपण हे उपाय का करत असतो याचीसुद्धा आपल्याला माहिती होत असते. बघा, गुरुपुष्यामृत योगावरती सोने चांदी खरेदीला खूप खूप महत्त्व आहे. पण सोने चांदी खरेदीपेक्षाही मी तुम्हाला काही आता या ज्या सेवा सांगणार आहे या सेवा जर तुम्ही केल्या तर नक्की तुम्हाला अनुभव येईल की कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये ह्या सेवाच आपल्या एक वेळेस नक्की कामं येतील. तर त्यामधल्या आत्ता तुम्हाला या ज्या काही सेवा सांगणार आहे यातल्या ज्या सेवा तुम्हाला जमेल तर तेवढ्या तुम्ही सेवा करा, नाही जमल्या तर श्रवण तरी तुम्ही आवर्जून करा. त्यामध्ये विष्णू सहस्रनाम असेल, कनकधारा स्तोत्र असेल, त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम असेल, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू नामावली, गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय, या सर्वच्या सर्व सेवा उद्या आपल्याला करायच्याच आहेत. अजिबात कंटाळा करू नका. तुम्हाला करायला टाईम नाही आहे, तुम्ही नाही देवापुढे बसू शकत इतक्या टाईम तुम्ही हे सेवा करायला, पण तुम्ही श्रवण तर करू शकता. काम चालू असताना तुम्ही ह्या सेवा ज्या आहेत तर त्या तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही फक्त श्रवण करा आणि तुमचं जे काही काम आहे तर ते तुम्ही करू शकता. तर आवर्जून या सेवा ज्या आहेत तर त्या उद्या आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. ज्यावेळेस सेवा करतो आपण तर त्यावेळेस आपला जो काही बँक बॅलन्स असतो तर तो कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये आपल्याला कामं येत असतो. बघा, उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. उद्या आपल्याला आपला जो उंबरठा आहे उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला रांगोळी काढायची आहे. माता लक्ष्मीच्या पावलांची पूजा उद्या आपल्याला करायची आहे. आपला उंबरठा छान मस्त व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याची जी चौकट असते तर तीसुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला स्वास्तिक काढायचे आहेत. हे स्वास्तिक कुठे काढायचे याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. तर बघा, गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला ह्या एका झाडाचं मूळ घरी घेऊन यायचं आहे. आता हे कोणतं झाड आहे आणि या मुळाचं आपल्याला काय करायचं आहे तर ते आपण बघूया. हे जे झाड आहे तर ते केळीचं झाड आहे. केळीच्या झाडाचं एक मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. प्रथम काय करायचं आहे, तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी तुम्हाला टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, हळदी, कुंकू, अक्षदा, थोडीशी हळद, दूध आणि पाणी घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे. केळीच्या झाडापाशी गेल्यानंतर तुम्हाला दूध, पाणी आणि हळद एकत्र करायचे आहे. हे मिश्रण तुम्हाला त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे एक छान तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. सुगंधित अगरबत्ती, फुलं, गंध, फुलं, अक्षदा जे काही तुमच्याकडे असेल तर ते सर्व तुम्हाला त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या केळीच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, सर्व ज्या काही अडचणी, सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी सर्व तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायचे आहेत. कारण भगवान विष्णूचे स्वतः केळीच्या रूपामध्ये, केळीचं जे मूळ असतं तर त्या मुळामध्ये वास करत असतात. तर आपल्याला ही सर्व अशा पद्धतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला चाकू सुरीचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. तुमच्या हातानेच केळीच्या झाडाची थोडीशी मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे. अगदी थोडीशी जरी आणली तरीही चालेल. तुमच्या हाताने तुम्हाला काढता येईल तेवढी मुळी तुम्हाला त्याची घेऊन यायची आहे. ती मुळी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर पाण्याने, गंगाजलने तुम्हाला ती जी मुळी आहे तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला त्या मुळीला गंध, फुलं, अक्षदा, हळद वगैरे सर्व अर्पण करायचे आहे. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला ही जी मुळी आहे तर तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे. याची एक छान पोटली तुम्हाला करायची आहे. पोटली तयार झाल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या ज्या ठिकाणी पैसे असतात, ज्या ठिकाणी आपण महत्त्वाचे कागदपत्र वगैरे ठेवत असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये आगमनासाठी आमंत्रण द्यायचं आहे. आणि त्या पोटलीची आपल्याला प्रत्येक महिन्याला पूजा करायची आहे. प्रत्येक महिन्यातील एक गुरुवार तुम्ही त्या पोटलीची पूजा करायची आहे. बघा, आपण त्याची जो उपाय आहे तर ते करत असतो आपण, नंतर त्या उपायांकडे आपण बघत नाही आणि मग काय होतं, त्याच्यावरती आपण जी काही सेवा केलेली असते तर त्याची पावर कमी होत असते. तर त्यामुळे त्या पोटलीची तुम्हाला प्रत्येक गुरुवारी जमलं तर पूजा करायची आहे, नाही जमलं ना फक्त महिन्यातील एक गुरुवार तुम्हाला त्या पोटलीची पूजा करायची आहे. आणि परत ज्या जागेवरती तुम्ही ती पोटली ठेवलेली होती तर त्या जागेवरती परत ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, घरामध्ये सुख संपत्ती धन दौलत याची बरकत होऊ दे.
उद्या ज्या प्रकारे तुम्हाला टाईम भेटेल तर त्या प्रकारे तुम्ही हा जो एक उपाय आहे तो तो करू शकता. तर नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की आवर्जून शेअर करा. श्री स्वामी समर्थ.